केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं इचलकरंजी शहरात विविध योजना सुरू आहेत. महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी या कामांचा आढावा घेतला. सर्व कामं गुणवत्तापूर्ण व्हावीत आणि ज्या विकास योजनांचे प्रस्ताव शासनाकडे पाठवलेले आहेत त्यांचा वेळेवर पाठपुरावा करण्याच्या सूचना केल्या.
इचलकरंजी शहरात केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनेतून विकास कामं मंजूर झाली आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं केंद्र शासनाच्या अमृत योजनेतून मोठ्या तळ्याचं सुशोभीकरण, सुळकूड पाणी पुरवठा योजना, बस, स्वच्छ भारत अभियान, पीएम श्री स्कूल विकास योजना, डीपी रोड तसंच राज्य शासनाच्या नगरोत्थान रमाई घरकुल योजना, ड्रेनेज, सक्शन कम जेटिंगसह पाणी पुनर्वापर सिस्टीम मशीन खरेदी करणं, सोलर हायमास्ट, रवींद्रनाथ टागोर वाचनालय, नालंदा अकादमी, आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत कार्डियाक ॲम्ब्युलन्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजना आणि बीओटी तत्वावर करण्याच्या कामांचा समावेश आहे. या कामांचा आढावा घेण्यासाठी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेतली. ही सर्व कामं गुणवत्तापूर्ण व्हावीत आणि ज्या योजनांचे प्रस्ताव शासनाकडे दिले आहेत त्यांचा शासन स्तरावर पाठपुरावा करण्याच्या सूचना दिवटे यांनी केल्या. बैठकीला उपायुक्त डॉक्टर प्रदीप ठेंगल, तैमूर मुल्लाणी, सोमनाथ आढाव, सहाय्यक आयुक्त केतन गुजर, लेखा अधिकारी विकास खोळपे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार उपस्थित होते.